दरम्यान अमित देशमुखांशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
लोणावळ्यामध्ये काँग्रेसचं चिंतन शिबिर पार पडतंय आणि आपल्याबरोबर बोलण्यासाठी amit deshmukh आपल्याबरोबर आहेत. काय सांगाल, खरं तर हे चिंतन शिबिर आज पार पडतंय, अनेक जण काँग्रेस सोडून जे आहेत ते जात आहेत, त्याच्यामध्ये तुमचं देखील एक नाव येत आहे, तुमच्या बंधूंचं देखील नाव येत आहे.
मी मगाशी सुद्धा म्हणालो की नावं काय येत आहेत याचं उत्तर मी नाही देऊ शकत आणि याला कुठला संदर्भही आहे असंही मला वाटत नाही. त्यामुळे ही माध्यमांच्याकडनंच ही नावं येतात, त्यामुळे माध्यमांनीच याच्यावरती भाष्य केलं पाहिजे की त्यांचा सोर्स काय आहे. त्यामुळं मी यावर टिप्पणी म्हणजे करणं हे मला असं वाटतं की जो प्रश्नच नाही त्याचं उत्तर काय असू शकतं.
काँग्रेसमध्येच शेवटपर्यंत राहणार की काही बदल करण्याचे काही तुमची अशी काही इच्छा आहे?
नाही, मला असं वाटतं की मी काँग्रेस पक्षाच्या राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये आहे आणि इथं देशापुढं जी आव्हानं आहेत ती कशी पेलायची आणि हा लढा कसा उभा करायचा याची चर्चा या ठिकाणी होते आणि तुम्ही तरी किमान अशा ठिकाणी असे प्रश्न नाही विचारले तर बरं होईल.
निश्चितच आपण पाहतोय आपल्याबरोबर होते amit deshmukh आणि शेवटपर्यंत काँग्रेसमध्येच राहणार असं देखील त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट आदित्य सावंतसह चैत्राली राजापूरकर, झी मीडिया, लोणावळा.